मान्यता द्या. भारत माता की जय! भारत माता की जय! उमेद विभागाची मागणी, उमेद विभागाची मागणी, उमेद विभाग, उमेद विभाग, उमेद कंत्राटी कर्मचारी सेवा च्या अंतर्गत उमेद अभियानाचं काम सुरू आहे. 10 वर्ष झालं कंत्राटी कर्मचाऱ्यावरती आम्ही कंत्राटी बेसवरती आम्ही काम करतोय. आमच्या ह्या उमेद अभियानाशी 94 लाख महिला जोडलेल्या आहेत आणि 2200 केडर कंत्राटी कर्मचारीमध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहेत. शासनाला आम्ही 4 ते 5 वर्षापासून वारंवार आम्हाला कायम शासकीय विभागात कायमस्वरूपी करण्यासाठी आम्ही आंदोलनही केले, आझाद मैदानवरती केले. आम्ही सतत आमच्या मागण्या मागत आहोत, तरी आम्हाला आता 2 महिन्याचं आश्वासन दिले होते, तरी शासनाने आमच्या मागण्यांसाठी काहीही निर्णय न घेतल्यामुळे आम्ही आज हे आमरण उपोषण ठेवलेलं आहे. जर शासनाने आमच्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर आम्ही हे आंदोलन असेच पुढे चालू ठेवणार आहे. कंत्राटी कर्मचारी व समुदाय संसाधन व्यक्ती हे जे आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत त्यांना कायम शासकीय कामामध्ये कायम करून घेण्यात यावे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.